उपमुख्यमंत्री_अजित_पवार यांना मुंबईवरून बारामतीकडे घेऊन येणारं विमान या ठिकाणी क्रॅश झालं. वरती आपण पाहतो आहोत जिथं लोक थांबलेले आहेत, त्या ठिकाणी धावपट्टी सुरुवात होते गोजुबावीची. या ठिकाणी विमान ह्या धावपट्टीवर उतरणार होतं, पण तत्पूर्वीच हे विमान खाली कोसळलेलं आहे. विमानावर त्यावेळी 6 प्रवासी होते असं सांगितलं जाते आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री_अजित_पवार देखील होते. अजित पवारांना घेऊन येणारं हे विमान होतं आणि ते विमान या ठिकाणी पडलेलं आहे. सकाळी 8ची घटना आहे. ज्यावेळेस हे विमान येत होतं त्यावेळी आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री_अजित_पवारांच्या 4 सभा होत्या आणि तशाच त्या सलग 3 दिवस 12 सभा होत्या. बारामती पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री_अजित_पवार आज या ठिकाणी येत होते मुंबईवरून आणि त्याचवेळी सकाळी हा अपघात झालेला आहे. आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री_अजित_पवार यांच्यासह इतर 4 जणांना बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आलेला आहे आणि उपमुख्यमंत्री_अजित_पवारांचा या घटनेमध्ये दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे विमान आहे ते विमान या ठिकाणी क्रॅश झालेलं आहे आणि हे विमान मुंबईवरून निघालं होतं. बारामतीत अजित पवारांचा 9:30 वाजता बारामती तालुक्यातील निरावागज येथे पहिली सभा होती आणि त्यानंतर पणदरे आणि करंजे पूल आणि सुपा अशा 4 सभा त्यांच्या आज होत्या आणि त्यांनी बारामतीच्या पंचायत समितीच्या निवडणुकीसह राज्यातील 12 जिल्हा परिषदांसाठी उमेदवार उभे केले होते राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत. या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती अजित पवार आज बारामतीत येत होते आणि त्याचवेळी ही अतिशय मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि राज्याला हादरवणारी घटना असून या ठिकाणी आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री_अजित_पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व समर्थक या ठिकाणी आहेत, त्यांना भावना अनावर झालेल्या आहेत आणि ही घटना घडल्याची माहिती मिळताच या ठिकाणी हजारो हजारो धावत आलेले आहेत आणि आता पोलीस आणि अग्निशामक दलाची यंत्रणा ही आग विझवण्याचा काटोकाट प्रयत्न करते. या ठिकाणी आतमध्ये कुणी आहे का ते देखील पाहण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु राज्याला हादरवणारी ही अकस्मात अतिशय मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि त्याच गोजुबावीच्या तिथं हे विमानाचे अवशेष आहेत आणि पूर्ण विमान पेट घेऊन हे विमान देखील पूर्णपणे नामशेष झालेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे काही आतमध्ये कुणाचे मृतदेह आहेत का ते देखील तपासण्याचा प्रयत्न केला जातो. बारामतीच्या गोजुबावी विमानतळावर आपण आहोत. या ठिकाणाची ही अतिशय दुर्दैवी घटना की जी राज्याला हादरवणारी घटना आहे. उपमुख्यमंत्री_अजित_पवार यांचं दुर्दैवी निधन यामध्ये झालेलं आहे आणि ती राज्याला हादरवणारी घटना आहे.